नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पंचवीस सात दोन हजार चोवीस स्क्रीनिंग चाचणीचा निकाल आणि पात्र उमेदवाराची यादी प्रसिद्ध झालेली आहे. शिपाई आणि हमाल पदासाठी स्वच्छता आणि सक्रियता चाचणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांना खालील सूचनांच्या नोंदी घेण्यास सूचित करण्यात येत आहे. तर पुढीलप्रमाणे चाचणीसाठी पात्र उमेदवारांनी जिथे त्यांनी अर्ज केला आहे तिथे जाऊन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान न्यायालयीन सुट्टी वगळून अर्ज व मूळ प्रवेशपत्र स्क्रीनिंग टेस्टच्या वेळी वापरलेले त्यांच्या स्वसाक्षांकित छाया प्रतीसह संबंधित जिल्हा न्यायालयात जमा करणे. प्रवेशपत्राची पडताळणी केल्यानंतर संबंधित जिल्हा न्यायालय मूळ प्रवेशपत्र उमेदवारास परत करेल. पुढील सूचनांसाठी संबंधित जिल्हा न्यायालयाचे नोटीस बोर्ड आणि अधिकृत वेबसाईट नियमितपणे तपासणे आवश्यक राहणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे तीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट आहे. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस जे आहे, ज्या विद्यार्थ्यांनी शिपाई हमाल या पदासाठी परीक्षा दिलेली आहे आणि जो निकाल लागलेला आहे त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे, पात्रता यादीला जी प्रसिद्ध झालेली आहे पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी, त्यात यादीमध्ये जर नाव असेल तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तरी तुमचं यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला याचं पालन करायचं आहे आणि तुम्हाला तिथं स्क्रीनिंग टेस्टच्या वेळी वापरलेले स्वसाक्षांकित छायाकित प्रतीसह संबंधित जिल्हा न्यायालयात जमा करायचे आहे तुमचे प्रवेशपत्र. तर त्याच्या संदर्भातलं हे अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.